नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण यवतमाळमध्ये नवरात्र निमित्त श्री दुर्गा मातेचं दर्शन करण्यासाठी आणि तेथील जो सोहळा आहे ज्याला खूपच अशी गर्दी आणि लोकांचा प्रतिसाद मिळतो तो आपल्यासोबतसुद्धा आम्ही दाखवणार आहे आपल्याला. हे बघा, आपण हे मंदिर बघू शकता, डेकोरेशन बघू शकतात किती सुंदर आहे. असं वाटत आहे की सारखं त्याच्याकडे बघत राहावं. आणि हे जेव्हा मंदिर मी बघितलं तेव्हा मला खरोखरच ताजमहल येथील जे संगमरवरी दगड आहे त्याची आठवण झाली. खूपच असं सुंदर प्रतिकृती आहे, खूपच छान असं मंदिर आहे. एंट्रेन्स, दरवाजाच्या एंट्रेन्सवर मा असं नाव लिहिलेलं आहे. बघा, आपण जवळून बघू शकता किती सुंदर असं नक्षीकाम आहे बनवलेलं. लोकांचा असा प्रतिसाद मिळत आहे, खूपच गर्दी आहे, आपल्याला इथे थांबायचं काम पडत आहे. हे बघा, गर्दी आपण बघू शकता. आणि यानंतर आपण आता एंट्री करणार आहोत आतमध्ये. खूपच सुंदर असं मंदिर आहे, सर्वच मंदिर सुंदर आहे. सर्वांची अशी वेगळी अशी वैशिष्ट्ये आहे मंदिरांची. काही मंदिरावर जाण्यासाठी तिकीटसुद्धा ठेवलेले आहेत आणि काही मंदिरावर आपण दर्शन मोफत असं घेऊ शकतो. त्यानंतर आपण आलेलो आहोत अंदर एंट्री रूममध्ये. अंदर जाणं आपण दाखवू शकतो आपल्याला. हे बघा अंदर कसं आहे, एक नंबर असं नक्षीकाम आहे येथे. सर्व लोक नक्षीकाम बघत आहे. सर्वात असं आकर्षक म्हणजे हे झुमर, हे झुमर आपण बघू शकता. असं झुमर मी एक पॅलेसवर बघितलेलं आहे. असं झुमर खूपच असं सुंदर असं झुमर आहे. आता आपण देवीचं दर्शन घेऊ. आपण एक वेळा देवीचं आपल्याला दाखवतो फोटो, मूर्ती आपल्याला दाखवतो एक वेळेस. एका रात्रीतून सर्व यवतमाळातील देवी आपल्याला दर्शन घेणं शक्य होत नाही, खूपच गर्दी आहे. कमीत कमी दोन ते तीन दिवस राहिलेस तर आपल्याला दर्शन होऊ शकतं सर्व देवींचं. देवी आपण दाखवतोय का, देवीचं आपण दर्शन घेऊ शकता. खूपच गर्दी आहे, महिला, लहान लेकरं, पुरुष सर्वांचीच गर्दी येथे आहे. सर्वांचंच आकर्षक ठरलेलं हे नवरात्र उत्सव यवतमाळमधील आहे.